ही कथा अनिकेत नावाच्या व्यक्तीची आणि त्याच्या कुटुंबाची आहे, ज्यांचे कुटुंब सुखी होते. कुटुंबात आई, वडील, एक मोठा भाऊ, मोठ्या भावाची पत्नी आणि अनिकेतची पत्नी इतके जण होते. अनिकेतच्या वडिलांचा व्यवसाय होता, जिथे त्याचा मोठा भाऊ व वडील काम करायचे. दिवस खूप चांगले जात होते. व्यवसायातही प्रगती होत होती. त्या कुटुंबाचे सर्व काही ठीक चालले होते. सकाळी उठल्यावर सगळे एकत्र बसून चहा नाश्ता करत होते. अनिकेतची बायको घरात सगळ्यात लहान होती, त्यामुळे ती सगळं कामं सांभाळायची. सकाळी उठून चहा बनवायचा, सगळ्यांसाठी नाश्ता बनवायचा. मग अनिकेतला ऑफिसला जायचं असे, म्हणून त्याच्यासाठी सगळी कागदपत्र गोळा करायचा, टिफिन बनवायचा आणि मग अनिकेत ऑफिसला गेल्यावर घरची सगळी कामं करायची. कामं केल्यावर ती लहान मुलांना शिकवायची. मग संध्याकाळी सगळे घरी आल्यावर सगळ्यांसाठी जेवण बनवायचे, मग सगळ्यांना जेवायला द्यायची. असेच त्यांचे कुटुंब हसत खेळत असायचे. अनिकेतला सुरुवातीपासूनच परदेशात जाण्याची खूप इच्छा होती. परदेशातील एका मोठ्या कंपनीत चांगल्या पदावर काम करण्याचे त्याचे स्वप्न होते. असेच काही दिवस गेले आणि जवळपास एक वर्ष अनिकेत आपले काम आणि अभ्यास दोन्ही रोज करत राहिला. मग एके दिवशी त्याला एका परदेशी कंपनीची ऑफर आली, ज्यामध्ये अनिकेतला त्या कंपनीचा व्यवस्थापकीय संचालक पदासाठी ऑफर आली. हे पाहून अनिकेतला खूप आनंद झाला आणि त्याचवेळी कुटुंबात एक वेगळाच आनंद झाला, जिथे तो नोकरीसाठी परदेशात जाणार कुटुंबातील पहिला व्यक्ती होता. या आनंदात अनिकेतचे त्याचे कुटुंब, मित्रमंडळी, ऑफिसच्या लोकांना पार्टीला येण्याचे आमंत्रण दिले. पार्टीची वेळ संध्याकाळची होती. तिथे सगळे खूप आनंदात होते. कोणी नाचत होते, कोणी गाणे म्हणत होते. हे सर्व पाहून अनिकेतला खूप आनंद झाला. त्याची बायको घरची सगळी कामं पाहत होती. सगळ्यांच्या स्वागतापासून ते खाण्यापर्यंत ती बघत होती. तेवढ्यात अनिकेतला त्या परदेशी कंपनीचा फोन आला. घरातील आवाजामुळे अनिकेत कॉलवर बोलण्यासाठी बाहेर गेला. अनिकेत आधी त्याच्या बॉसचे त्याच्या पदासाठी अभिनंदन करतो, पण नंतर त्याचा बॉस त्याला म्हणतो, अनिकेत, मला माफ करा, व्यवस्थापकीय संचालक पदावरून तुला टीम लीडर बनवले आहे. हे ऐकून अनिकेतला दुःख झालं आणि तो विचारतो, बॉस, अचानक असे का? व्यवस्थापकीय संचालक झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी माझ्या घरी एक पार्टी सुरू आहे आणि आता तुम्ही मला सांगत आहात की मी टीम लीडर होणार आहे. बॉस म्हणाले की हा फक्त माझा निर्णय नाही आहे, सगळ्यांनी सोबत घेतला आहे, मी काही करू शकत नाही. आणि हे ऐकून अनिकेतने काहीही न बोलता आणि पुढे काहीही न ऐकता कॉल ठेवून दिला. अनिकेत खूप अस्वस्थ झाला होता. आता काय करावं ते समजत नव्हतं. तेवढ्यात अनिकेतची बायको तिथे येते आणि त्याला जेवायला सांगते. अनिकेत बायकोला म्हणतो, तुम्ही सगळे जेवा, मी नंतर जेवण करतो. आता अनिकेतच्या मनात काय चाललंय हे त्याच्या बायकोला कळत नाही. ती अनिकेतला पुन्हा म्हणू लागते की आज सगळे इथे आहेत, सगळे मिळून जेवण करू.
अनिकेत पुन्हा नकार देतो आणि म्हणतो की त्याला आत्ताच ऑफिसला जायचे आहे, त्याचे एक काम आहे ते तिथे करायचे आहे. हे ऐकून अनिकेतची बायको विचारू लागली, आज सगळे घरी आहेत, मग असे काय काम आले अचानक? तो म्हणाला, कोणाला सांगू नकोस, तू सगळ्यांना जेवू घाल, मी काम संपवून येतो, मग जेवतो. एवढं बोलून अनिकेत तिथून गाडीच्या दिशेने निघून जातो. तेव्हा अनिकेतची बायको म्हणते, मी उपाशी राहते, तू लवकर काम संपव, मग आपण एकत्र जेवू. अनिकेत तिच्याकडे बघतो आणि हो ठीक आहे, मी येतो लवकरच काम करून, असं म्हणत निघून जातो. अनिकेत तिथून निघून थेट दारूच्या दुकानात जातो आणि तेथे बसून दारू पिऊ लागतो. आणि इकडे घरातील सर्व लोक आपापल्या घरी जातात. तेव्हा अनिकेतची आई अनिकेतच्या बायकोला म्हणते, सूनबाई तू जेवून घे, तो तिथेच जेवला असेल, त्याची वाट बघू नकोस. हे ऐकून अनिकेतची बायको म्हणाली, तो म्हणाला होता की काम संपवून लवकर येईल आणि मी पण त्याला सांगितले आहे की मी तुझ्यासाठी जेवायची थांबेल, ते आले की दोघेही जेवून घ्या. अनिकेतची आई म्हणाली, ठीक आहे. रात्रीचे 3 वाजले होते, पण अनिकेत घरी आला नव्हता आणि कॉल देखील उचलत नव्हता. त्याच्या बायकोला काळजी वाटू लागली. ती फोन करत होती. मग काही वेळ प्रयत्न करूनही त्याने फोन उचलला नाही, म्हणून तिने ऑफिसला फोन केला. तिथे तो ऑफिसला गेला नसल्याचं कळलं. अनिकेतच्या बायकोला धक्काच बसला. हे ऐकून ती अस्वस्थ होऊ लागली आणि तिथे अनिकेत मद्यपान करत होता. जेव्हा एका वेटरने पाहिलं की तो कित्येक तास सतत दारू पितोय, तेव्हा त्याने मॅनेजरला सांगितले. मग मॅनेजरने अनिकेतला सल्ला दिला, सर तुम्ही खूप प्यायले आहे आणि आता रात्र झाली, तू घरी जा, तुझे कुटुंब वाट पाहत असेल. पण अनिकेत काही ऐकत नव्हता, कारण तो शुद्धीतच नव्हता. तो फक्त दारू पित होता आणि काही वेळाने तो तिथेच पडला. मॅनेजरने त्याला तिथे पडलेला पाहून वेटरला म्हटले, हा चांगल्या घरचा दिसत आहे, एक काम करा, त्याच्या मोबाईलवरून त्याच्या घरी फोन कर. हे ऐकून वेटरने अनिकेतच्या खिशातून मोबाईल काढला आणि स्क्रीन ऑन करताच एका नंबरवरून 100हून अधिक कॉल आलेले दिसले. हे पाहून वेटरने त्या नंबरवर कॉल केला आणि इथे अनिकेतची बायको मोबाईलकडे बघत होती. ती आता अनिकेतचा कॉल येईल तेवढ्यात अनिकेतचा कॉल येतो आणि ती लगेचच फोन उचलते आणि न ऐकता बोलू लागते, कुठे आहात तुम्ही? इतका वेळ फोन करत होती, तुम्ही का उचलत नाही? तेवढ्यात तिथून आवाज येतो, मॅडम मी वेटर बोलतोय, सरांनी खूप दारू प्यायली आहे म्हणून ते इथेच पडले आहेत, तुम्ही या आणि त्याला घेऊन जा. हे ऐकून अनिकेतच्या बायकोला धक्काच बसतो. ती कारण समजू शकली नाही की का दारू पिला. अनिकेतच्या बायकोने वडिलांना आणि अनिकेतच्या मोठ्या भावाला उठवले.
आणि त्यांना सर्व सांगितले. हे ऐकून त्यांना धक्का बसला आणि त्याचा मोठा भाऊ त्याला घ्यायला गेला. काही वेळाने तो अनिकेतला घेऊन घरी येतो आणि त्याला त्याच्या खोलीत झोपवतो. जवळपास सकाळ झाली होती. मग अनिकेतची आई सगळ्यांसाठी चहा बनवायला स्वयंपाकघरात गेली. तेव्हा तिने पाहिले सर्व अन्न पडून आहे. तेव्हाच तिला समजते की सुनेने पण जेवण केले नाही. रात्रभर ती जागली होती. ती पटकन नाश्ता बनवते आणि तिच्याकडे घेऊन जाते आणि म्हणाली, मुली, रात्रभर काही खाल्ले नाहीस आणि रात्रभर सोफ्यावर बसली होतीस, काहीतरी खा आणि विश्रांती घे. हे ऐकून अनिकेतची बायको म्हणाली, मला भूक नाहीये, तुम्ही सगळे जेवून घ्या. आणि अनिकेतकडे बघू लागते. हे बघून आई तिथून निघून गेली. काही वेळाने अनिकेतला जाग आली आणि तो घरात असल्याचे त्याला दिसले. मग त्याला सर्व काही समजले की घरातील सर्वांना कळले आणि कोणीतरी त्याला तिथून घेऊन आले आणि त्याची पत्नी त्याच्यासमोर बसली आहे. तो काहीतरी बोलणारच असतो की अनिकेतची बायको उठते आणि तिथून निघून जाते. हे बघून अनिकेतला वाटतं की संध्याकाळी तो तिला पटवून सांगेल. आता ऑफिसला जातो असा विचार करून अनिकेत तयार होण्यास निघतो. तयार होऊन जेव्हा तो हॉलमध्ये येतो तेव्हा त्याला दिसते की संपूर्ण कुटुंब तिथे बसले आहे. मग अनिकेत सगळ्यांकडे जातो आणि सगळ्यांना सगळी हकीकत सांगतो. त्याचे पद कसे गेले म्हणून तो दुःखात दारू प्यायला. अनिकेत सगळ्यांची माफी मागायला लागतो. घरचे लोक त्याला म्हणतात, तू बरोबर नाही केलेस, तुझ्यामुळे सून रात्रभर वाट पाहत राहिली, तिला खोटे सांगून गेलास आणि तिथे दारू पीत बसला. हे दिवस पाहण्यासाठी काय इतकं शिकवलं तुला? माफी मागायची असेल तर सुनेची माग. काल दिवसभर काम केलं तिने आणि सर्व सांभाळलं, दिवसभर जेवली देखील नाही. रात्री ती तुझ्यासोबत जेवेल आणि तू येणार आहेस या विचाराने वाट पाहत बसली. एवढे बोलून सगळे तिथून निघून गेले. अनिकेत हे ऐकून तो पत्नीकडे गेला आणि तिला फक्त सॉरी बोलून ऑफिसला निघून गेला. हे बघून त्याच्या बायकोला अजूनच राग आला. म्हणजे काय, फक्त सॉरी म्हटलं की प्रकरण संपले? ज्याच्यासाठी ती रात्रभर काम करत होती, त्याच्यासाठी रोज जेवण करते, रोज सकाळी उठून चहा करते, तयारी करते, नाश्ता देते, टिफिन करते, तो माझ्याशी खोटं बोलला आणि मी रात्रभर तिथेच बसून त्याची वाट पाहत होते. हेच त्याचं प्रेम होतं का? याला प्रेम म्हणतात का? त्याची ती नोकरी माझ्यापेक्षा नक्कीच जास्त होती का? दिवसभर ती एवढाच विचार करत राहिली. काही वेळातच संध्याकाळ झाली आणि सर्वजण घरी आले. तितक्यात अनिकेत आला आणि भूक लागली आहे, जेवण लवकर वाढ, मी कपडे बदलून येईन. अनिकेत कपडे बदलून जेवणाच्या टेबलवर बसला. मग बाकीचे सगळे आले आणि जेवण सुरू झाले. जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे अनिकेतची बायको जेवायला सर्वात शेवटी बसली.
जेवण करून ती तिच्या खोलीत गेली तेव्हा तिला अनिकेत झोपलेला दिसला. हे बघून तिला अजूनच राग आला की अनिकेत इतक्या लवकर सगळ्या गोष्टी कसा विसरू शकतो? अनिकेत माझी काहीही समजूत न काढता कसा झोपला? मी रात्री उपाशी पोटी त्याची वाट पाहत होती, हे त्याला एकदाही कसे कळले नाही? काय अनिकेतला मी नसली तरी काही फरक पडतो का? अनिकेतसाठी ही सर्वसामान्य गोष्ट आहे का? अनिकेतला खोटं बोलणं आवश्यक होतं का? त्याला माझी काहीच किंमत नाही का? अनिकेत याआधीही असं खोटं बोलला असेल का? आणि माझ्याशी असं खोटं बोलून तो किती वेळा घरातून निघून गेला असेल? असे अनेक प्रश्न तिच्या मनात ठेवून ती रात्रभर विचार करत राहिली. आणि मग विचार करता करता सकाळ झाली. मग रोजच्याप्रमाणे सगळ्यांसाठी चहा बनवणं, नाश्ता बनवणं, टिफिन देणं ही सगळी कामं ती करू लागली. तिथे अनिकेत नेहमीप्रमाणे कपडे घालून उठला आणि हॉलमध्ये आला आणि बायकोकडून टिफिन मागू लागला. हे बघून बायको विचार करू लागली, एवढ्या लवकर हा सर्व विसरला का? त्याला त्या रात्रीचे काही आठवत नाही का? आणि असा विचार करत टिफिन दिला आणि सगळे ऑफिसला निघाले. सर्व काम आटोपल्यानंतर अनिकेतची पत्नी तिच्या खोलीत गेली व विचारात गेली. मी दुःखी होते हे बघून सुद्धा मला कोणी विचारलं नाही की काय झालं, एवढी उदास का आहेस? हे अनिकेतच्या बायकोला पटलं नाही. कोणी काही का बोललं नाही? अचानक उभी राहून ती म्हणाली, जेव्हा माझी इथे कुणाला गरज नाही तर मला इथे राहण्याचा काही अर्थ उरत नाही. जेव्हा एखादी मुलगी सर्व काही सोडून खऱ्या मनाने कोणाचे तरी घरी येते आणि ते स्वतःचे आहे असे समजून घर सांभाळण्यात आपला सर्व वेळ घालवते आणि त्या बदल्यात तिची इच्छा असते की तिला कुटुंबाने समजून घेतले पाहिजे, जेणेकरून तिच्या पतीने काहीही कधीही तिच्याशी खोटे बोलू नये, इतकी अपेक्षा ठेवणे चुकीचे आहे का? आणि मग ती ठरवते की यापुढे अशा घरात राहणार नाही जिथे तिची किंमत केली जात नाही. असा विचार करून ती आपले सामान बांधू लागते आणि मग ती सर्व सामान घेऊन हॉलमध्ये येते. हे पाहून अनिकेतची आई आश्चर्यचकित होते आणि तिला विचारते, काय झालं सुनबाई, सगळं ठीक आहे ना? हे सगळं सामान घेऊन कुठे चालली आहेस? अनिकेतची बायको म्हणते, मला बरे वाटत नाही, मी काही दिवसांसाठी माझ्या आईवडिलांच्या घरी जात आहे. हे ऐकून अनिकेतच्या आईच्या लक्षात येते, पण ती आणखी काही बोलणार इतक्यात अनिकेतची बायको तिथून निघून जाते. हे बघून अनिकेतची आई लगेच अनिकेतला फोन करून सर्व काही सांगते. हे ऐकून अनिकेतला थोडंसं लक्षात येतं की तो त्या दिवशीच्या वागण्यावर ती अजूनही रागवलेली आहे. तो आईला म्हणाला, काळजी करू नको, मी संध्याकाळी तिला घेऊन घरी येतो. हे ऐकून अनिकेतने फोन ठेवला आणि आपल्या कामात व्यस्त झाला. संध्याकाळ झाली आणि अनिकेत ऑफिसमधून निघून सासरला गेला, पण बायकोने यायला नकार दिला आणि म्हणाली, मला थोडा वेळ हवा आहे, मला एकटे राहायचे आहे, मला वाटेल तेव्हा मी येऊन जाईल. पण असं म्हणताच ती प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, ती वेळ निघून गेली तर इच्छा असूनही काहीही करू शकत नाही. असंच काहीसं अनिकेतसोबत घडलं. जेव्हा त्याची बायको घरी होती तेव्हा अनिकेतने एकदाही तिचा विचार केला नाही, तिच्याशी एकदाही बोलण्याचा विचार केला नाही आणि आज ती घरातून निघून गेल्यावर त्याला जाणवलं की मी तिच्याशी बोलायला हवं होतं. खूप विनंती करूनही ती येण्यास तयार झाली नाही. तेव्हा अनिकेतने बायकोला विचारले, तुला कशाचा राग आहे? मी दारू प्यायलो म्हणून पुढच्या वेळेपासून मी दारू पिणार नाही, मला माफ कर आणि चल घरी. हे ऐकून बायको म्हणाली, नाही, मला वाईट याचे वाटले नाही की तू दारू पिला म्हणून. मला वाईट वाटले की तू माझ्याशी खोटं बोललास म्हणून मी घर सोडून आले. तू एकदाही माझा विचार का केला नाहीस? तू याआधी किती खोटं बोलला असशील किंवा भविष्यात किती बोलशील हे माहीत नाही. हे ऐकून अनिकेत म्हणाला, तू फक्त एका खोट्याबद्दल एवढा मोठा तमाशा करत आहेस. मी फक्त एक खोटं बोललो, मी कुठं कोण्या मुलीसोबत तर गेलो नाही ना? मी तुला शेवटचं सांगतोय, चल घरी जाऊ. माझ्याकडे वेळ नाही इतका इथे येऊन पुन्हा समजवायला. हे ऐकून पत्नी म्हणाली, तुम्ही जाऊ शकता, मी तुम्हाला थांबवलेच नाही. जेवण तयार आहे, जेवल्यानंतर जा. हे ऐकून तो रागाने न जेवता निघून गेला. हे पाहून पत्नी रडू लागली. तिकडे अनिकेत घरी पोहोचला तेव्हा सर्वजण हॉलमध्ये बसले होते आणि अनिकेतला पाहता सर्वजण विचारू लागले, एकटाच आला का? सून कुठे आहे? हे ऐकून त्याला त्यांना आता काय म्हणावे ते समजू शकले नाही. तरीही तो काही दिवसांनी येईल असे म्हणाला आणि त्याच्या खोलीत गेला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेतचे वडील, सून कुठे आहे? मला अजून चहा नाही आला. हे ऐकून अनिकेतची आई म्हणाली, तुम्ही विसरले का, ती तिच्या माहेरच्या घरी गेली आहे. हे ऐकून सासरे उदास झाले आणि मग काही वेळाने त्यांची मोठी सून चहा घेऊन येते. काही वेळाने जेव्हा नाश्त्याची वेळ होते तेव्हा घरात नाश्ता तयार नसतो आणि अनिकेतला नेहमी त्याची बायको उठवते. आज बायको नसल्याने तो उशिरा उठतो. काही वेळातच घरातील वातावरण बिघडू लागते. ना कोणाला वेळेवर चहा मिळतो ना कोणाला जेवण वेळेवर मिळते. त्यांची मोठी सून पण नोकरी करायची, मग ती एकटी किती करू शकते? ती काही कामे करून तिच्या ऑफिसला जाऊ लागते. हे पाहून घरातील सर्व लोक काळजी करू लागले. तिथे अनिकेतची सगळं कामं, कपडे, लॅपटॉप, पेपर्स ते बायको आणायची. आता ती घरी नाही, मग अनिकेतला सगळी कामं करावी लागली. त्यामुळे अनिकेतला आता त्रास होऊ लागला. तिकडे अनिकेतची बायको तिच्या आईवडिलांची काळजी घेऊ लागली आणि इकडे अनिकेतचे सुखी संसार असलेले घर हळूहळू मोडकळीस आले. कोणालाच काम करायची सवय नव्हती. आता सगळ्यांना काम करावं लागत होतं. त्यानंतर अनिकेतला समजले की आपण असे जास्त दिवस राहू शकणार नाही. तेव्हा तो पुन्हा आपल्या पत्नीला समजावण्यासाठी सासरच्या घरी गेला.
पण पत्नी परत येण्यास राजी होत नव्हती. पत्नी परत येण्यास राजी होत नव्हती. ती फक्त एकच सांगायचे आहे, माझा आता तुझ्यावर विश्वास नाही, तू खोटा आहेस आणि माझ्या आईवडिलांनी मला अशा खोट्या व्यक्तीसाठी माझे संपूर्ण आयुष्य अर्पण करायला शिकवले नाही. त्यामुळे आता जोपर्यंत माझी खात्री होत नाही तोपर्यंत मी त्या घरात येणार नाही. हे ऐकून अनिकेत म्हणू लागला, आजपर्यंत किती असं मी खोटं बोललो तुझ्याशी. तुला आईवडिलांनी नवरा आणि कुटुंब सोडून माहेरी बसायला शिकवले आहे का? हेच तुझे प्रेम आहे का? एवढं काम मी कोणासाठी करतोय? आपल्या चांगल्या आयुष्यासाठीच ना? आणि तू फक्त एक खोटं धरून बसली. फक्त माफ कर बाई आणि चल घरी परत जाऊया. असे पुन्हा होणार नाही. पण बायको राजी झाली नाही. तिने सांगितले की जोपर्यंत माझे मन सांगत नाही तोपर्यंत मी येणार नाही. तू निघून जा आणि हो, जेवण शिजले आहे ते खाऊन जा. हे ऐकून अनिकेत त्याच्या घरी निघाला. तो घरी पोहोचणार होता, त्याला पुन्हा परदेशातून फोन आला. बाजूला गाडी थांबवून तो कॉल उचलतो. मग बॉस त्याला सांगतो, अभिनंदन अनिकेत, तुमची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती झाली आहे. अनिकेतला हे ऐकून आनंद झाला नाही. बॉसला म्हणाला, तुमच्यामुळे माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे आणि तुम्ही मला असे म्हणत आहात. हे ऐकून बॉस म्हणाले, मी तुमच्या वैयक्तिक आयुष्यात काय घडले आहे हे जाणत नाही. त्या दिवशी मी म्हणालो की तुमची पोस्ट बदलली आहे, हे माझ्या एकट्याने नाही तर संपूर्ण टीमने ठरवले होते आणि त्यामागे एक कारण आहे. तुमचा प्रोजेक्ट तुम्ही आम्हाला पूर्ण पाठवले नाही, त्यामुळे तुमची पोस्ट बदलावी लागली. मी तुम्हाला पुढे सांगत होतो की तुम्ही त्यावेळी कॉल डिस्कनेक्ट केला होता. हे ऐकून अनिकेतने लॅपटॉप उघडला आणि तपासायला सुरुवात केली. तेव्हा त्याला समजले की पार्टीच्या आनंदात त्याने पूर्ण काम उरकले नाही आणि काही न पाहता तो बॉसला बोलून बसला. हे पाहून अनिकेतला बॉसला सॉरी म्हटले आणि माफी मागितली आणि मग त्या सरांना विचारले, पण आता पुन्हा तुम्ही मला ते पद कसे दिले? मी कोणतेही काम केले नाही, मग आता कोणी केले? तेव्हा बॉस म्हणाले, प्रोजेक्टमध्ये जे अर्धे काम राहिले होते ते तुझ्या पत्नीने पूर्ण केले आणि मला मेल केला, जे पाहून सर्व टीम मेंबर्स खूप खुश झाले आणि तुला पुन्हा पोस्ट देण्यात आली. हे ऐकून अनिकेतला धक्काच बसला. धन्यवाद सर, तुमच्याशी नंतर बोलू सर. आणि कॉल कट केला आणि अनिकेत खूप रडायला लागला. ज्या बायकोला त्याने बोलून वेळ दिला नाही तो तिला खोटं बोलून निघून गेला. ती नेहमी घरची कामं करत राहिली, पण एकदाही तिला विचारायची गरज वाटली नाही की तू कशी आहेस. आज तीच बायको एक खोटं बोलण्यामुळे घर सोडून गेली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपले सर्व काम करून तिने पतीचे काम करणे आवश्यक मानले आणि आपल्या माहेरच्या घरी असतानाही ती आपल्या पतीची कामे करत होती.
त्यामुळे तिच्या पतीचे परदेशातील जाण्याचे स्वप्न पूर्ण झाले. घरी पोहोचल्यावर आईला अनिकेतच्या डोळ्यात अश्रू दिसले. मग आईने विचारले, काय झालं अनिकेत, रडतोयस? अनिकेत म्हणाला की आई, मी खूप वाईट माणूस आहे. इतका वाईट आहे की मी कोणाशी, विशेषतः माझ्या पत्नीशी डोळे मिळवू शकत नाही. हे ऐकून आई म्हणाली, बेटा, आम्ही स्त्रिया जरी काही बोलत नसलो तरी याचा अर्थ असा नाही की आम्ही माणूस नाही, आम्हाला हृदय नाही, आम्हाला जगण्याचा अधिकार नाही की आम्हाला काही इच्छा नाही. आमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजपर्यंत तुम्ही कधी तुमच्या बायकोला विचारले आहे की तिला काय आवडते? तिचे काही स्वप्न आहे का? तिची काही अपूर्ण इच्छा आहे का? एकदाही तू तुझ्या आईला सांगितलेस का की आई, आज राहू दे, तू मी हे काम करेन? बेटा अनिकेत, पैसा म्हणजे सर्व काही नसतो. सर्व स्वप्ने फक्त तुमचीच नसतात, तर तुमच्या कुटुंबालाही उंच उडायला शिकवा, जे तुमच्यासाठी सर्वस्व सोडून जगतात. माझं काय, मी म्हातारी झाले. हे ऐकून अनिकेत आईच्या पाया पडतो आणि तिची माफी मागू लागतो. त्याचवेळी तिथे उभा असलेला त्याचा मोठा भाऊ आणि वडीलही रडू लागले. म्हणूनच आई अनिकेतला म्हणाली, उठ बेटा आणि जा, माझ्या सुनेला काही झालं तरी घेऊन ये, मला तिची खूप आठवण येत आहे. हे ऐकून अनिकेत रडत सासरी पोहोचला आणि बायकोसमोर रडत उभा राहिला. तेवढ्यात बायको म्हणाली, काय झालं अनिकेत, का रडतोयस? तिथे सर्व काही ठीक आहे का? तुला काही झालंय का? काहीतरी बोल अनिकेत, मला भीती वाटते. मग अनिकेत रडत रडत म्हणाला, मागील जन्मी काही चांगलं काम केलं असेल, मग या जन्मात तुझ्यासारखी बायको भेटली, जी आजही माझा आणि माझ्या घरच्यांबद्दल विचारते. तू अशी का अशी आहेस? तू माझ्यावर इतके प्रेम का करतेस? मी तुझ्या प्रेमाला पात्र नाही, मला मार, मला मार. हे ऐकून बायकोच्या डोळ्यात पाणी येते. ती म्हणते, अनिकेत, सगळं तुझ्यापासून सुरू होतं आणि तुझ्यावरच संपतं. तू कसा म्हणतोस की मला मार? मी मरेन पण तुला काही होऊ देणार नाही. हे ऐकून अनिकेतने पत्नीला मिठीत घेतले आणि रडू लागला. काही वेळाने बायको म्हणाली, जेवण ठेवले आहे, करून घे. अनिकेत जेवायला बसला तेव्हा त्याला दिसले की जे काही तयार आहे ते त्याच्या आवडीचे आहे. ते पाहून तो विचारतो, काय आहे? तुला माहीत होतं का की आज मी पुन्हा येणार म्हणून? बायको हसून म्हणाली, नाही, मी रोज तुझ्या आवडीचेच जेवण बनवत होते, जेणेकरून तू जेव्हाही येशील तेव्हा तुझ्या आवडीचे पदार्थ मी तुला खायला घालू शकेन. तू जेव्हा येशील तेव्हा मी तुला जेवण करून जा असे म्हणायचे, पण तू कधीही केले नाही. मग त्याने आपल्या बायकोला आपल्या शेजारी बसवले आणि तिला स्वतःच्या हाताने जेवण भरवले आणि नंतर त्याने स्वतः जेवण केले. हे बघून बायको रडायला लागली आणि काही बोलताच अनिकेत तिला गप्प करत म्हणाला, शांत हो, मी तुझ्या डोळ्यात एकही अश्रू येऊ देणार नाही. आणि तिथेच बसतो. काही वेळाने बायको म्हणाली, घरी जाणार नाहीस का?
मग अनिकेत खोलीतून बाहेर पडल्यावर ती म्हणाली, चल अनिकेत, मला आपल्या घरी यायचे आहे, आता मला घेऊन जा तिकडे. हे ऐकून अनिकेत पटकन उठला आणि तिचे सामान गाडीत ठेवलं आणि मग बायकोसाठी गाडीचा दरवाजा उघडला आणि म्हणाला, बसा मॅडम. हे ऐकून बायको हसली आणि गाडीत बसली. अनिकेतने थोडे थोडं पुढे गेल्यावर गाडी थांबवली आणि मग बायकोला बाहेर यायला सांगितले. ती बाहेर येताच तिला अनिकेत तिथे आईस्क्रीम देतो. मग दोघेही एकमेकांकडे बघत आईस्क्रीम खातात. अशा प्रकारे अनिकेतचे कुटुंब हसत खेळत पुन्हा एकत्र आले. तर अनिकेतच्या एका खोट्यामुळे हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलं होतं. एक स्त्री आणि तिच्या प्रेमाची शक्ती, तिला जर तुम्ही समजून घेतलं नाही तर तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. शेवटी अनिकेतच्या आयुष्यातून निघून गेलेला आनंद त्याला परत मिळालाच. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या मराठी कथा ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.